गेली कित्येक दिवस झाले कोल्हापूर गगनबावडा राष्ट्रीय महामार्गाचे कामकाज संथ गतीने सुरू आहे. या बाबतीत नागरिकांच्याकडून असंख्य तक्रारी व सूचना प्रशासनाकडे येत आहेत. त्याचबरोबर बालिंगा येथील भोगावती नदीवरील पुलाचे बांधकाम ठप्प झाल्याने जुना पूल वाहतुकीस धोकादायक बनला आहे. पावसाळ्यात हा पूल वाहतुकीस बंद ठेवला जातो, त्यावेळी याचा फटका परिसरातील लोकांना बसतोय. तसेच रस्त्याचे काम संथ गतीने चालू राहिल्याने वाहतुकीस अडथळा होत आहे. या सर्व तक्रारींची दखल घेत आज जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रांताधिकारी हरीश धार्मिक यांनी बालिंगा येथे कामाच्या ठिकाणी भेट दिली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित ठेकेदार व विभागाला सूचना करून पुलाचे व रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी बालिंगा गावच्या सरपंच राखी अजय भवड तसेच ग्रामपंचायत सदस्य, तलाठी, कोतवाल व तंटामुक्ती अध्यक्ष यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. ab9 मराठीसाठी बालिंगेहून मोहन कांबळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.